एक गाव जिथे 40 वर्षापासून वीज नाही, त्या गावात आज वीज आली आहे. हो, हे खरंय. लोणावळा परिसरातील दुर्गम आदिवासी पाडा वेताळनगरमध्ये तब्बल 40 वर्षानंतर वीज पोहोचली आहे. गेल्या 4 दशकापासून अंधारात बुडालेल्या या गावातील 35 कुटुंबाचे स्वप्न शेवटी पूर्ण झाले आणि यानंतर ग्रामस्थांच्या आनंदाला पारावार उरला नाही. इथलच्या गावकऱ्यांनी अनेक वर्ष वीज पुरवठ्यासाठी सातत्याने पाठपुरवठा केला, पण DPPC अनुदानाच्या अभावामुळे काम रखडले होते. अखेर आमदार सुनील शेळके यांच्या पुढाकाराने नवीन 58 विद्युत खांबांना मंजुरी मिळाली आणि आवश्यक निधी उपलब्ध झाला. त्यांच्याच प्रयत्नामुळे हा प्रश्न मार्गी लागलाय, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. वीज आल्याने शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा आणि दैनिक जीवनात क्रांतिकारक बदल अपेक्षित असून यापूर्वी विद्यार्थ्यांना दिव्याच्या उजेडात अभ्यास करावा लागायचा, तर महिलांना रात्री जेवण बनवण्यासाठी मोठ्या अडचणी यायच्या. वेताळनगरसाठी हा दिवसच आता ऐतिहासिक ठरलाय. विकासाच्या दिशेने टाकलेले हे महत्त्वाचे पाऊल मानले जात आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी आमदार सुनील शेळके यांचे मनापासून आभार देखील मानले.